नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, EPFOचा मोठा निर्णय, दिवाळी आधी 8 कोटी कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी होणार पूर्ण. काय आहे पाहू आपण सविस्तर. देशातील संघटित क्षेत्रातील कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वच कर्मचाऱ्यांचे PF account असते. PF account EPFO संस्थेद्वारे चालवले जाते. EPFO अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे 8 कोटी सदस्य आहेत. आता याच EPFOच्या कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी EPFO कडून नवीन प्रणाली सुरू करण्यात येणार आहे. EPFO 3.0 असे या नव्या प्रणालीचं नाव देण्यात आले असून यामुळे PF मधील पैसे काढणे सोपे होणार आहे. आता PFचे पैसे काढण्यासाठी कोणत्याही कार्यालयात फेऱ्या मारण्याची आवश्यकता राहणार नसल्याचा दावा केला जातोय. ही प्रणाली सुरू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना थेट ATM machine किंवा UPI ॲपच्या माध्यमातून PFचे पैसे काढता येणार आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांचा बहुमूल्य वेळ वाचणार आहे. नव्या सुविधामुळे कर्मचाऱ्यांना PF मधील पैसे काढण्यासाठी जास्त कागदपत्रांची पण गरज राहणार नाही. खरे तर गेल्या काही महिन्यापासून EPFO 3.0 बाबत चर्चा सुरू होती. जून महिन्यात ही सुविधा लागू होणार होती, पण काही तांत्रिक कारणामुळे जून महिन्यात ही सुविधा सुरू झाली नाही. आता पुढील महिन्यात याबाबत अंतिम निर्णय होणार आहे. श्रम व रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांच्या अध्यक्षतेखाली 10 ते 11 ऑक्टोबरला एक महत्त्वाची बैठक होणार आहे. सदर बैठकीत या प्रस्तावावर अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. दिवाळीपूर्वीच ही नवीन सुविधा कार्यान्वित करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. नव्या प्रणालीद्वारे PF खातेदारांना बँकसारखी डिजिटल सुविधा मिळणार आहे. यामुळे पैसे काढणे, ट्रान्सफर करणे आणि क्लेम करणे ही सर्व प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन केली जाणार आहे. विशेष म्हणजे सदस्यांना ATM सोबतच गुगल पे, फोन पे आणि पेटीएम सारख्या UPI ॲप्सद्वारे देखील PFचे पैसे काढता येणार आहेत. ॲपवर मिळणार संपूर्ण माहिती. EPFO 3.0 मुळे सदस्यांना त्यांच्या खात्यातील बॅलन्स, मासिक कॉन्ट्रीब्युशन तसेच व्याजाची अद्ययावत माहिती फक्त एका क्लिकवर मिळणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचा बहुमूल्य वेळ तर वाचणारच आहे, शिवाय पारदर्शकता वाढेल. सरकारचा हा निर्णय करोडो कर्मचाऱ्यांच्या फायद्याचा राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.